उद्या जर हिंदू मुस्लिम संघर्षाचा परिणाम असा झाला आणि त्या लोकांनी जर हे भारतात परत पाठवले नाही हे लोक, तर हे लोक किती भारतात पैसे पाठवतात त्याचा अंदाज आहे तुम्हाला? 91ला चायनाची इकॉनॉमी म्हणजे GDP आपल्यापेक्षा कमी होता. आज 2025 मध्ये जगात सगळ्यात मोठी इकॉनॉमी 21 ट्रिलियन डॉलरची, 21 ट्रिलियन डॉलरची ही चायनाची आणि भारताची 3.5 लाख ट्रिलियन डॉलरची आहे.
चायनाची.
मराठ्यांचा आर्थिक कणा मोडलेला आहे आणि हे सांगण्यासाठी मोठा सिद्धांताची गरज नाही. आणि दोन मराठी माणसं भेटली की ते विचारतात काय नोकरी करतो आणि कुठं नोकरी करतो, आणि दोन गुजराती माणसं भेटली की कुठला धंदा करतो आणि नफा किती मिळतो. गुजराती माणसाच्या डायनिंग टेबलवर सुद्धा व्यवसाय, उद्योग आणि अर्थकारणावर चर्चा होती, जे की आमच्याकडे सगळी राजकारणावरच होती.
चर्चा होते.
कुठेही कुठल्या कट्ट्यावर बसा, डायनिंग टेबलवर जसा, तुम्हाला अख्खं राजकारण तुम्हालाच कळतं. असं मराठी माणसाची मानसिकता आहे. 21व्या शतकाकडे बघत असताना आता तुम्हाला पुण्याचा विकास झालेला बघता. अगदी आपण आता मगरपट्टा सिटीमध्ये आहोत. मगरपट्टा सिटी ही जी उभी राहिली ही सतीश मगर यांनी उभी केली. ते त्याचे MD आहेत, ते प्रमुख आहेत. परंतु 1991च्या जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर ही 450 एकरची मगरपट्टा सिटी सक्सेसफुल झाली. त्याचं कारण हे एक युनिक मॉडेल आहे. इथं राहण्याची व्यवस्था आहे, चांगलं संरक्षण आहे, म्हणजे सिक्युरिटी आहे. परंतु इथं वॉक टू वर्क नावाची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे इथं जवळपास 1 लाख पेक्षा जास्त ITची मुलं इथं काम करतात. म्हणजे SEZ पण आहे इथं. म्हणजे तुम्हाला नोकरी तिथंच, घर तिथंच, तुमचा प्रवास खर्च वाचतो. आणि तुम्हाला मी सांगतो की अलीकडच्या काळामध्ये मी तुम्हाला आता महाराजा सयाजीराव गायकवाडांचं सांगत असताना मला गुजराती नावाचं एक पुस्तक आलंय आता. सलील त्रिपाठी जे न्यूयॉर्कला असतात, आधी ते पत्रकार म्हणून लंडनलाही होते आणि आता ते 25-30 वर्षे तिकडेचे, मूळचे मुंबईचे. त्यांनी गुजराती नावाचं पुस्तक लिहिलंय. आता गुजराती नावाचं पुस्तक लिहिलं, त्याचं प्रकाशन पुण्यामध्ये होतं. त्या कार्यक्रमाला मी गेलो, मी त्यांना भेटलो लेखकाला. तर भेटल्यानंतर त्यांना आनंद वाटला की मराठी माणूस माझ्या कार्यक्रमाला आला. तर त्यांनी लगेच प्रतिक्रिया काय दिली मला की कसं आहे म्हणले, हे गुजराती पुस्तकामध्ये गुजराती माणसाची मानसिकतेबद्दल मी अभ्यास करून लिहिलाय. मानसिकता, गुजराती माणसाची मानसिकता कशी आहे, अर्थकरण कसं आहे, तो व्यवसायाकडे कसं बघतो, कुटुंब कसं व्यवसायामध्ये. म्हणजे त्यांनी सांगितलं की गुजराती माणसाच्या डायनिंग टेबलवर सुद्धा व्यवसाय, उद्योग आणि अर्थकारणावर चर्चा होती, जे की आमच्याकडे सगळी राजकारणावरच होती.
चर्चा होते.
कुठेही कुठल्या कट्ट्यावर बसा, डायनिंग टेबलवर जसा, तुम्हाला अख्खं राजकारण तुम्हालाच कळतं. असं मराठी माणसाची मानसिकता आहे. तर त्यांनी मला काय म्हणले, सलील त्रिपाठी गुजराती पुस्तकाचे लेखक, ते म्हणले दोन मराठी माणसं भेटली की ते विचारतात काय नोकरी करतो आणि कुठं नोकरी करतो, आणि दोन गुजराती माणसं भेटली की कुठला धंदा करतो आणि नफा किती मिळतो. ही जी मानसिकता आहे, मला आत्ता जे काही दिसतंय म्हणजे सिंधी, गुजराती आणि मारवाडी म्हणजे राजस्थान आहे, गुजरात आहे, त्याच्यावरनं सिंध प्रांतातनं आलेले, पाकिस्तानमधनं आलेले. आपल्याकडे आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर गांधीनगर आहे कोल्हापूरच्या जवळ, पिंपरी आहे पिंपरी चिंचवडला जिथं, आणि उल्हासनगर आहे मुंबईपाशी.
पुण्याच्या जवळ.
हे सिंधी कॅम्प आहेत. म्हणजे निर्वासित लोक इथं आले, त्यांना छोट्या छोट्या जागा दिल्या, टेंट करून ते इथं राहिले. आज तुम्ही उल्हासनगरला जाऊन बघा, पूर्ण व्यापार ताब्यात तिथे आहे. गांधीनगरला जा, पिंपरीला जा, म्हणजे निर्वासित म्हणून आलेले लोक यांची मानसिकता उद्योजकतेची, व्यावसायिकतेची, अर्थकारणाची प्रबळ झाली मागच्या 75 वर्षामध्ये. म्हणजे सिंधी लोक आर्थिक संपन्न झाले, गुजराती लोक आर्थिक संपन्न झाले, मारवाडी लोक आर्थिक संपन्न झाले, पण यांचा इतिहास मला माहित नाही. मला माहित नाही. मराठ्यांचा इतिहास फार गौरवशाली, म्हणजे स्वराज्यापासून स्वातंत्र्यापर्यंत, घाम गाळण्यापासून रक्त सांडण्यापर्यंत प्रचंड त्याग करणारा मराठा समाज. परंतु आज जर मला विचारलं तर मराठ्यांचा आर्थिक कणा मोडलेला आहे. आणि हे सांगण्यासाठी मोठा सिद्धांताची गरज नाही. आज भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर एकूण लोकसंख्येच्या 60% लोकांना, म्हणजे 80 कोटी लोकांना केंद्र सरकार अन्नधान्य सुरक्षा योजनेमध्ये आणतं आणि अन्नधान्य हे रेशनवर मोफत वाटलं जातं. म्हणजे आपण एक वेळच्या जेवणासाठी सुद्धा जर सरकारवर अवलंबून असेल तर ही परिस्थिती जर तुम्ही विचार केला, ते पर्सेंटेज तुम्ही मराठ्यांना लावलं, मराठी माणसाला लावलं, तरी महाराष्ट्रामध्ये 60% लोक तसेच आहेत, अधिक असतील. दुसरी गोष्ट, शेतकरी आत्महत्याचा विषय मोठा आहे. आणि मला सगळ्यात महत्वाचं काय दिसतं याच्यामध्ये की अलीकडं केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार ज्या प्रकारे लोकांकडे बघते, म्हणजे मला काही कुणाला नावं ठेवायची नाही, राजकारण नाही, समाज प्रावलंबी असला पाहिजे का स्वावलंबी असला पाहिजे? एकीकडे अन्नधान्य मोफत द्यायचं, दुसरीकडं शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार 6,000, महाराष्ट्र सरकार 6,000, म्हणजे शेतकऱ्याला 12,000. आणि आता लाडकी बहीण योजना आली, त्यातनं 18,000 एकूण, म्हणजे 18,000 ते रोख आणि 12,000 हे रोख, म्हणजे वर्षाला 30,000 रोख एका कुटुंबाला यायला लागले आणि अन्नधान्य मोफत मिळायला लागलं, तर समाज प्रावलंबी तयार व्हायला लागला. बेरोजगारी प्रचंड आहे, नवीन रोजगार निर्माण व्हायला तयार नाहीये, नवीन उद्योग यायला तयार नाहीये. आणि खरं सांगू का मी तुम्हाला की या एकाच वेळेस मी तुम्हाला 91ला जागतिकीकरण खाजगीकरणाचे परिणाम कसे झाले, तर 91ला जर तुम्ही बघितलं तर चायना हा साम्यवादी देश, कम्युनिस्ट, शेतकरी, कामगार, कष्टकरी, कार्ल मार्क्सचं धोरण त्यांच्याकडे राबवलेलं, तिथं गरीब कष्टकरी लोकांना सरकारच्या माध्यमातून त्यांचं अर्थकरण उंचवण्याचा प्रयत्न, म्हणजे साम्यवादी देश. आणि आपण लोकशाहीवादी, आपल्याकडे सगळं चालतं, म्हणजे आपण मिक्स इकॉनॉमीवाले आहोत.
91ला चायनाची इकॉनॉमी म्हणजे GDP आपल्यापेक्षा कमी होता. आज 2025 मध्ये जगात सगळ्यात मोठी इकॉनॉमी 21 ट्रिलियन डॉलरची, 21 ट्रिलियन डॉलरची ही चायनाची आणि भारताची 3.5 लाख ट्रिलियन डॉलरची आहे. आणि पंतप्रधान स्वप्न बघतायत 5 लाख ट्रिलियन डॉलरचं. ज्या वेळेस की आपल्याशी मी बोलतोय त्यावेळेस 95 लाख कोटी रुपये हे शेअर मार्केटमध्ये बुडलेले. म्हणजे नेमकं लोकशाहीमध्ये लोकांच्या कल्याणाच्या योजना बनवल्या जातात का, हा एक प्रश्न आहे. राजकारण म्हणून नाही, कारण सामाजिक कार्यकर्त्याला हे राजकीय प्रश्न विचारावंच लागते. चायनाची प्रगती जी अभूतपूर्व आहे. चायनाचा नेमका प्रॉब्लेम काय होता? जसं आपल्याकडे अंधश्रद्धा आहे, धर्माचे प्रॉब्लेम आहे, तसं तिथं अजून एक प्रॉब्लेम होता, लोकसंख्या. आता मागच्याच वर्षी आपण लोकसंख्येमध्ये त्यांना मागं टाकले. भारत जगातली सगळ्यात एक नंबरची लोकसंख्या झालेली, साधारण 142 कोटी लोक भारतात राहतात. लोकसंख्या हा चायनाला प्रॉब्लेम होता. त्या प्रॉब्लेमचं त्यांनी सोल्युशन मध्ये रूपांतरित केलं. त्यांनी काय केलं, तिथं त्यांनी ज्याला आपण <clears throat> वेगवेगळ्या इंडस्ट्रीज क्लब केले, ज्याला आपण ACZ म्हणतो, स्पेशल इकॉनॉमिक झोन, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग हब बनवलं. मॅन्युफॅक्चरिंग हब बनवलं. आज तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, ही मेड इन चायना येते. अगदी अमेरिकेचा एकूण व्यापार जो आहे तिथं, तुम्हाला मी सांगू का की अमेरिकेमध्ये 68% जो माल जातो तो चायनावरनं जातो आणि जगातला जवळपास 28% पेक्षा जास्त व्यापार हा चायनाच्या माध्यमातून होतो, मॅन्युफॅक्चरिंग हब असल्यामुळे. पण हेच आपण विसरतो की ब्रिटिश ज्यावेळेस या देशामध्ये होते, आपण पारतंत्र्यात होतो, त्यावेळेस जगाच्या एकूण व्यापाराचा 24% हिस्सा भारताचा होता. 24% भारताचा हिस्सा होता व्यापारामध्ये. सिल्क रूट आपल्या केरळपासून सुरू व्हायचा, ते डायरेक्ट कुठपर्यंत जात होता? युरोपपर्यंत जात होता, रोमपर्यंत जात होता. हा व्यापार भारतात होत होता. मग असं काय झालेलं आहे की आपण लोकशाहीमध्ये नेमकं काय करतोय? एक एक काळ जगाचं सगळं आकर्षण भारताकडे होतं. मी तुम्हाला सांगतो की स्पेनच्या राणीने ज्यावेळेस बोटी दिल्या त्यावेळेस अमेरिकन वेस्पुसी, त्याच्यानंतर वास्को दगामा भारतात आला. अमेरिकन वेस्पुसी अमेरिकेला गेला आणि दुसरा ख्रिस्तफर कोलंबस हा पहिला माणूस बाहेर पडला. ख्रिस्तफर कोलंबस पहिल्यांदा बोट घेऊन बाहेर पडला आणि त्याला यश आलं. नवीन जगाच्या शोधात बाहेर पडले व्यापारासाठी. मला आश्चर्य वाटतं की रोम राज्याच्या मुख्य जो अनेक देश आहेत तिथं, परंतु मुख्यतः डच, फ्रेंच, पोर्चुगीज आणि इंग्लिश हे व्यापारासाठी बाहेर पडले, जर्मन सुद्धा. आता हे सगळे बाहेर पडल्यानंतर आज North America, South America, Australia, New Zealand, South Africa वगैरे जर तुम्ही देश काउंट केले तर 56 देश आज युरोपच्या रोम राज्यातील लोकांच्या मालकीचे आहेत. ते कसं? तर कॅनडामध्ये पहिली लँग्वेज फ्रेंच आहे. तिथलं जे काही संस्कृती आहे, कपडे घालण्याची पद्धती, खाद्य, म्हणजे कॅनडावर प्रभाव फ्रेंच आहे.
त्या संस्कृतीचा आहे, त्या भाषेचा आहे. खाली आला अमेरिका. अमेरिकेमध्ये कुठली भाषा बोलली जाते? इंग्लिश.
इंग्लिश.
त्यांच्यावर ब्रिटिशांचा आहे. त्याच्या खाली आला तुम्ही ब्राझीलला, त्यांच्यावर कोणाचा आहे? पोर्चुगीजांचा. खाली आला तुम्ही चिलीला, तर स्पेन, स्पॅनिश लोकांचा. स्पॅनिश बोलले जाणारे जगात किती देश आहेत? 26 देश आहेत. म्हणजे संकट काळामध्ये हे लोक बाहेर पडले आणि संकटात संधी आहे हे बघून ते बाहेर पडले. मला थोडंसं विस्ताराने बोलावंसं वाटतं की नेमकं घटना काय आहे 15व्या शतकामध्ये, की सतत रोम आणि तुर्क यांचं युद्ध व्हायचं आणि 10व्या युद्धामध्ये तुर्कांनी रोम राज्य बुडवलं. तर तिथं एक रेनिसान झाला, एक विचार पुढे आला. तो असा होता की जर पोप हयात आहे, पोप तिथं आहे व्हॅटिकन सिटीमध्ये, जो देवाचा दूत आहे. आणि दुसरं महत्वाचं त्यांनी सांगितलं की बायबल हे सर्व ज्ञान आहे, सगळं आम्हाला देवाचं संरक्षण असताना आपण हरलो कसं? आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मागचे 1000 वर्ष जे धर्माचं युग होतं हे अंधकार युग होतं. कारण गॅलिलिओला त्यांनी मारलेलं, शिक्षा दिलेली, कारण त्यांनी जे काही संशोधन केलं, प्लुटोला मारलेलं, सॉक्रेटिसला मारलं, म्हणजे नवीन कुणी काही मांडणी करत असेल तर त्याची हत्या केली.
तर तुम्ही मान्य
म्हणजे धर्माचं युग हे अंधकार. आता ह्या अंधकार युगामुळं तिथं जो काही नुकसान झालं त्याचा विचार पुढे आला आणि युरोप खंडाने त्यावेळेस प्रगती केली. मग मी तुम्हाला सांगितलं तसं बोटी आणि त्यातनं मग व्यापार, मग त्यांनी जगावर राज्य केलं. आता मला सांगा, आपण 21व्या शतकामध्ये आहोत, अर्थकारणाचं युग आहे आणि आम्ही हिंदू राष्ट्राच्या कल्पना मांडतोय आणि एक धर्माचं राज्य निर्माण करायचा प्रयत्न करतोय. हे किती विरुद्ध भास आहे. हे 15व्या शतकात जे युरोपियन लोकांना कळलं की धर्माचं युग अंधकार युग आहे आणि आम्ही 21व्या शतकात परत धर्माकडे चाललेलो असेल. मला खेदाने सांगावं असं वाटतं की तुम्ही जर गल्फ कंट्रीमध्ये गेला, म्हणजे दुबईमध्ये गेला, तर भारतीय 50% आहेत, त्याच्यामध्ये मॅक्सिमम लोक केरळी आहेत. त्याच्यानंतर तुम्ही अबुधाबीला जा, बहारीनला जा, कुवेटला जा, सौदी अरेबियाला जा, तिथून एकूण लोकसंख्येचा जर विचार केला तर त्या प्रत्येक शहरामध्ये 50% भारतीय लोक आहेत. ते मुस्लिम राष्ट्र आहेत. उद्या जर हिंदू मुस्लिम संघर्षाचा परिणाम असा झाला आणि त्या लोकांनी जर हे भारतात परत पाठवले नाही हे लोक, तर हे लोक किती भारतात पैसे पाठवतात त्याचा अंदाज आहे तुम्हाला? म्हणजे परदेशात नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी गेलेले लोक या देशामध्ये निर्मला सीतारामननी अर्थमंत्री म्हणून आपल्या बजेटच्या वेळेस सांगितलं की भारतामध्ये 125 अब्ज डॉलर परदेशात नाही येतात.
येतात.
मग ते देश कुठंतरी ख्रिश्चन आहेत, कुठेतरी मुस्लिम आहेत. आता धर्माचा जर संघर्ष उभा राहिला आणि त्या लोकांनी जर सिरियसली घेतलं की भारतीय हिंदू लोकांना परत पाठवायचं, तर किती आर्थिक नुकसान होईल आपलं.